सोलापूरच्या वैभवशाली इतिहासाची साक्ष असणारी लक्ष्मी मिलची चिमणी अखेर आज पाडण्यात आलेली आहे. जवळपास 100 वर्ष जुनी असणारी ही चिमणी धोकादायक असल्यामुळे 55 फुटांची जमीनदोस्त करण्यात आलेली आहे. याविषयीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड यांनी.
सोलापूरचे वैभव असणारे solapur शहर म्हणजे हे कामगारांचं शहर. याच कामगारांच्या शहराला गिरणगाव म्हणून कधी काळी ओळख होती. मात्र आता सोलापुरातील लक्ष्मी मिलची जी चिमणी आहे ती अखेर पाडण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं गेलं तर ही चिमणी जी आहे ती आता एका खाजगी कंत्राटदाराकडून ही पाडण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं गेलं तर या चिमणीसाठी 2 तास कालावधी जो आहे तो पाडण्यासाठी लागलेला आहे आणि सोलापूरचं वैभव म्हणलं तरी वावगं ठरणार नाही अशी सोलापुरातील ऐतिहासिक चिमणी जी आहे ती अखेर पडण्यात आलेली आहे. solapur महानगरपालिकेने देखील या चिमणीला जे आहे ते धोकादायक शेरा दिल्यानं ही चिमणी जी आहे ते आता पाडण्यात आलेली आहे. कधी काळी सोलापूरची गिरणगाव म्हणून ओळख होती, मात्र आता ही सोलापूरच्या वैभवाची साक्ष जी आहे ती अखेर आता जमिनीदोस्त झालेली आहे. खरं तर ही जी चिमणी आहे ती सध्या महेश भंडारे यांच्या खाजगी जाग्यात होती, मात्र ही चिमणी जी आहे आता अखेर पडलेली आहे. पण जर बघितलं गेलं तर हळूहळू जे आहे ते सोलापूरचा वैभव जो आहे, इतिहास जो आहे तो कधी काही संपुष्टात येतानाचं चित्र आपल्याला दिसून येते. कॅमेरा पर्सन अनिल कांबळे सह अनिकेत गायकवाड, pudhari news, solapur.